या ठिकाणी तुम्हाला वस्तू ठेवलेल्या आहेत. तुम्हाला काय करायचं आहे? वस्तूचं निरीक्षण करायचं आहे आणि ती वस्तू ज्या आकाराची आहे त्या खोक्यामध्ये टाकायचं आहे. एका खोक्यामध्ये दोन भाग केलेले आहेत, ए आणि बी. ए गट आणि एच्या भागामध्ये टाकायचं आहे आणि बी गटांनी बीच्या भागामध्ये टाकायचं आहे. आणि कोणाचे वस्तू जास्त होतात तो गट जिंकला. स्टार्ट करायचा. एच्या कप्प्यामध्ये वस्तू किती आहेत तुम्ही मोजा. हा, तुझे सांग किती झाले?
तीन,
तीन. तुझे
सहा, नऊ, सात,
सहा आणि तीन नऊ. तुझे किती झाले? सात. नऊ आणि सात
सोळा,
सोळा. तुझे सोळा आणि सात तेवीस.
सात, तेवीस, एक,
तुझे तेवीस आणि एक चोवीस.
चोवीस, तीन, सत्तावीस, सत्तावीस,
तुझे किती झाले? सत्तावीस. आता बी गटाचे मोजूया आपण. चला बी गटाचे मोजा.
दोन, सात, आठ, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, एक, दोन, एक, दोन,
किती झाले?
आठ,
आठ. तुझे
आठ,
किती झाले?
एक, ही दोन,
दोन. आठ आणि दोन
दहा, नऊ, एकोणीस, एक, वीस,
दहा आणि नऊ एकोणवीस. तुझ्याकडे एकोणीस आणि एक वीस.
वीस, एक, एकवीस,
तुझ्याकडे एकवीस. हा हा
दोन, ते तेवीस.
कोण जिंकलं? श्रद्धाचा गट. टाळ्या वाजवा. त्यांचं आपण बक्षीस देऊन अभिनंदन करू. टाळ्या वाजवा सगळे.